नेवासा फाटा येथे वाहतूक कोंडी झाल्याने दोन तीन किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. अहमदनगर मनमाड या महामार्गावरील वाहतूक श्रीरामपूर नेवासा येथून वळवण्यात आल्याने नेवासा फाटा या ठिकाणी वाहनांच्या मोठ्या प्रमाणात रांगा लागल्या होत्या. या ठिकाणी वाहनांची मोठी गर्दी झाल्याने वाहतूक विस्कळीत झाली होती. छत्रपती संभाजीनगरकडे जाणारा मार्ग चार किलोमीटरपर्यंत तर श्रीरामपूरकडे जाणारा मार्ग दोन किलोमीटरपर्यंत तसेच अहमदनगरकडे जाणारा मार्ग चार किलोमीटरपर्यंत वाहतूक जाम झाल्याने वाहतूक ठप्प झाली. या ठिकाणी वाहतूक कोंडी झाल्याने नेवासाचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी स्वतः नेवासा फाटा येथील आंबेडकर चौकात येऊन परिस्थितीचं गांभीर्य ओळखून वाहतूक सुरळीत करण्यासाठी आपल्या कर्मचाऱ्यांच्या मदतीनं प्रयत्न चालू केले. मात्र बराच वेळ वाहतूक कोंडीत अडकल्याने वाहन चालक वैतागले होते. प्रतिनिधी Dnyanesh Sinnarkar, news today twenty four, Nevasa, Ahmednagar.